हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my channel भटकंती with Archana. आजची भटकंती आहे पेशवेकालीन त्रंबकेश्वर शिवमंदिर हिवरे या गावातील. हे शिवमंदिर पेशवेकालीन असून पेशव्यांचे सरदार सखाराम बोकील यांनी बांधलेले आहे. पुण्यापासून 28 किलोमीटर अंतरावर तर सासवडपासून 5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. चरणावती नदीच्या तीरावर वसलेले हे मंदिर अतिशय सुंदर आहे. पांडव वनवासात असताना पांडुराजाच्या श्राद्धासाठी ब्रह्मर्षींच्या कमंडलूतून पाणी आणण्यासाठी गेलेला अर्जुन जेव्हा ब्रह्मर्षींची तपश्चर्या भंग करण्यासाठी त्यांच्या डोक्यावर कमंडलूतील पाणी ओततो तेव्हा ते पाणी ब्रह्मर्षींच्या जटांवरून चरणांपर्यंत येते. कमंडलूतील पाणी अक्षय्य असल्यामुळे पाण्याचे रूपांतर नदीमध्ये झाले. तीच ही नदी ब्रह्मर्षींच्या चरणावरून वाहिल्यामुळे या नदीचे नाव चरणावती असे पडले. नदीवरती सुंदर असा दगडी बंधारा आहे. तो देखील पेशवेकालीन बंधारा आहे आणि हा बंधारा ओलांडूनच आपल्याला मंदिरात जावं लागतं. मंदिरासमोर असा सुंदर असा दगडी घाट आहे आणि याच घाटावरून आतमध्ये मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. आतमध्ये गेल्याबरोबर आपल्याला नंदीचे दर्शन होते. दगडामध्ये कोरलेला हा नंदी आकाराने मोठा असून अतिशय छान असं कोरीव काम नंदीवरती केलेलं आहे आणि खूप सुंदर असा हा नंदी, भव्य दिव्य असा नंदी मंदिराच्या बरोबर समोर आहे. नंदीच्या शेजारीच दगडी दीपमाळ आहे. दीपमाळ सुद्धा अतिशय सुरेख आहे आणि दीपमाळेच्या तिथे छोटंसं मारुतीचं मंदिर आहे. सभामंडपात प्रवेश करतानाच दगडी कासव दृष्टीस पडतं.
येथूनच पुढे थोडंसं पुढे गेलं की डाव्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती आहे, तर उजव्या बाजूला श्री विष्णूंची मूर्ती पाहायला मिळते. गर्भगृहावरील प्रवेशद्वाराला छान असं नक्षीकाम केलेलं दिसतं. आतमध्ये प्रवेश केला की त्र्यंबकेश्वर महादेवाचं शिवलिंग आहे. शिवलिंग अतिशय सुरेख आहे आणि या शिवलिंगाच्याच मागे पार्वती मातेची मूर्ती आहे. शिवलिंगाचं दर्शन घेऊन बाहेर आल्याच्या नंतर मंदिर परिसरामध्येच बाहेरच्या बाजूनी अशा दगडी ओवऱ्या काढलेल्या आहेत. यालाच कोणी ओसऱ्या म्हणतं, ओवऱ्या म्हणतं. मंदिराला सुरेख अशी तटबंदी आहे, जी की दगडी बांधकाम केलेली ही तटबंदी आहे. तटबंदीवर चढण्यासाठी असा एक दगडी जिना आहे. हा जिना चढून आम्ही वरती गेलो आणि वरती गेल्याच्या नंतर हे सुंदर असं दृश्य दिसतं. मंदिराचा व्ह्यू आणि एका बाजूला छान नदी वाहते आणि रोडच्या कडेलाच हे मंदिर आहे, त्यामुळे रोडपासूनचा संपूर्ण परिसर इथे उभा राहून आपल्याला दिसतो. सासवडवरून बोपदेव घाटामार्गे पुण्याला जाताना हिवरे या गावातील हे त्र्यंबकेश्वर शिवमंदिर आहे. बऱ्याच जणांना हे मंदिर माहीत नाही, त्यामुळे थोडंसं दुर्लक्षित असं हे प्राचीन मंदिर आहे. तर आवर्जून या मंदिराला भेट द्या. ही होती त्र्यंबकेश्वर महादेव मंदिराची भटकंती. आजचा ट्रॅव्हल व्लॉग नक्कीच तुम्हाला आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा ट्रॅव्हल व्लॉगसोबत.